बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुनीता मैडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। येऊन येऊन येणार कोण? सुनीता मॅडम आहेत कोण? येऊन येऊन येणार कोण? सुनीता मॅडम आहेत कोण?
आपल्यासोबत महिला उमेदवार आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. ताई, तुम्ही नक्की कोणत्या प्रभागातून अर्ज दाखल केला आहे?
वॉर्ड क्रमांक 54.
54 मध्ये. 54च्या तुम्ही तर शिंदे गटाच्या पदाधिकारी होता ना?
हो, तो वॉर्ड खरं तर शिवसेनेचा होता, पण वरिष्ठांच्या याने तो BJPचा झाला, तर त्या BJPचा उमेदवार दिला त्यांनी. पण आम्ही जी ताकद लावली, महिलांचं पाठबळ होतं, तर त्यांचा विचार असा आहे की आम्ही कुठेतरी साथ देऊन तुम्ही उभ्या राहा उमेदवारीसाठी.
पक्षातर्फे निवडणूक लढणं आणि अपक्ष लढणं याच्यात खूप मोठा फरक.
हो, नक्कीच असतो, पण मतदारांची पण इच्छा असते ना.
तुमच्यासोबत मतदार आहेत असं तुमचं मत आहे?
नक्कीच.
काय शिष्य मॅडम, काय माहिती त्यांना आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे?
हा,
उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
चांगली गोष्ट आहे, करायलाच पाहिजे उमेदवारी दाखल.
तुम्ही काय माहिती द्याल?
आम्हाला बदल हवाय, आम्हाला बदल हवाय.
बदल हवा आहे.
हो, बदल हवाय आम्हाला. आम्हाला घराणेशाही नकोय. आम्हाला धडपडणाऱ्या ज्या शाखा प्रमुख आहेत त्या पुढे यायला पाहिजेत. आणि महिलांसाठी त्यांनी एवढं केलंय ना, आणि त्या नगरसेविका म्हणून आल्या भावी तर त्या भरपूर करणार आहेत, भरपूर म्हणजे भरपूर, असा आमचा त्यांच्यावर विश्वास आहे.
जनहिताच्या कामांपैकी कोणता मुद्दा तुम्ही जर निवडून आल्या तर कोणता पहिला काम तुम्ही पहिला कोणतं करणार विभागात?
नगर विकासाचं अगोदर करणार, कारण सगळ्यात जास्त स्लम एरिया आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे की त्यांना बिल्डिंगमध्ये जाण्याची इच्छा आहे. काही लोकांची तर बिल्डिंगमध्ये जाण्याची इच्छा राहिलेली आहे. हां, तर त्यासाठी मी पहिलं ते करेन आणि काही असतील.
जर आता तुम्हाला कोणाचे फोन आले, उमेदवारी अर्ज मागे घ्या पक्षाकडनं जर आलं तर मग काय करणार?
तसं तर मी माझा विचार पहिल्यांदा माझ्या उमेदवार मतदारांना घेऊनच केलेला आहे, तर सर्वांना विचारात घेऊनच मी सगळं काही करणार आहे. आणि आत्तापर्यंत जे मी काही जे काम केलं ना, त्या माझ्या 54च्या सर्व म्हणजे पदाधिकारी होते तेव्हा शिवसेनेचे, तर अगदी जोमाने काम केलं होतं. आणि पहिल्यापासून त्यांनी म्हणजे मला नगरसेवकसाठी बोलत होते की तुम्ही जर वॉर्ड महिला आला किंवा सर्वसाधारण आला तर तुम्हाला मिळेल. आणि ही आशा सगळ्यांना होती आणि शिवसेनेचा वॉर्ड होता तो, पण का तो दिला हे माहीत नाही, भाजपला गेला, कारण तो शिवसेनेचा 54 वॉर्ड हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
भाजपला.